मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. दिवसभरातील ताज्या घडामोडी सविस्तर वृत्त सादर. आपला महाराष्ट्र आपलीमाती आपलीमाणसं कार्यक्रम अंतर्गत विशेष बातमी लेख. ग्रामीण शेतकऱ्यांसाठी भुईमुग शेंग शेती. भुईमुग शेंगांची शेती ही शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आणि कमी खर्चिक शेती मानली जाते. या पिकासाठी मध्यम ते हलकी आणि सुपीक जमीन उपयुक्त असते. पेरणीसाठी जून ते जुलै महिने योग्य मानले जातात आणि योग्य प्रकारची बियाणे निवडणे खूप महत्त्वाचे आहे. पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया केल्यास उत्पादनात वाढ होते. भुईमुग पेरताना तीस बाय दहा सेमी अंतर ठेवणे फायदेशीर ठरते. वेळोवेळी आंतरमशागत, निंदणी आणि खत व्यवस्थापन करणे आवश्यक असते. नत्रस्फुरद आणि पालाश या खतांचे योग्य प्रमाणात वापर उत्पादन वाढवते. पाणी व्यवस्थापनात पेरणीनंतर लगेच आणि फुलोऱ्याच्या वेळी पाणी देणे महत्त्वाचे ठरते. भुईमुगला शेंगांच्या फुगवणीसाठी वेळेवर पाणी देणे अत्यंत आवश्यक असते. कीड व रोग नियंत्रणासाठी जैविक कीटकनाशकांचा वापर करावा. प्रमुख कीड म्हणजे तणावरील अळी, तुडतुडे आणि पाने गुंडाळणाऱ्या अळ्या, तर प्रमुख रोग म्हणजे तांबट डाग, करपा आणि मुळकूज. यासाठी योग्य प्रतिबंधक उपाय वापरणे गरजेचे आहे. उत्पादनाची काढणी योग्य वेळेत न केल्यास नुकसान होऊ शकते. शेंगा तयार झाल्यावर जमिनीपासून उखडून वाळवाव्यात आणि योग्य पद्धतीने साठवणूक करावी. साठवणीसाठी कोरडी हवेशीर जागा निवडावी. बाजारात चांगला दर मिळवण्यासाठी स्वच्छ दर्जेदार शेंगांचे वर्गीकरण करावे. भुईमुगापासून तेल, लाडू, चकली, कूट यांसारखे पूरक पदार्थ तयार करता येतात, त्यामुळे त्याला उत्तम बाजारपेठ मिळते. पिकाच्या मागणीत सातत्य असल्यामुळे भुईमुग शेती एक फायदेशीर पर्याय ठरतो. योग्य नियोजन, शेतीचे तंत्रज्ञान आणि मेहनत यांच्या सहाय्याने उत्पन्नात मोठी वाढ होऊ शकते. ही शेती कमी पाण्यावर देखील शक्य असल्याने दुष्काळी भागांतील शेतकऱ्यांसाठीही फायदेशीर ठरते. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.